ओ काका, ओ दिदे, इकडे ये, बसून घे, बसून या या या.
या जवळ पडत या. एक सीट, एक सीट, एक सीट.
कशाला हा?
बीबी बीमार है, अंदर है.
क
आधीच आपले खाला रे, अभी तो मैंने चालू किया है.
3 दिवस झाला, हा हात नाही लावेल.
कहाला बायकोला कहाला?
हा विमल.
नाही रे, सोनाली. असा हलवायचा, असा असा हलवायचा. ओय, आणि तुम्ही याला हा का नाही?
याला.
याला हा बरं दाखवा.
No, no, no.
ओय ओय, क दाखवता हा?
ते तर चांगला दाखवा.
अरे त्या नाही मी सांग, पिसव याला हा का नाही?
याला.
मग ते दाखवा. असं चिंचोला असं कुटायचं, हा असं कुटायचं आणि असं यान भरायचं आणि असं असं हलवायचं, हा असं हलवायचं. अरे तुम्ही पण हलवा ना.
ते देलच नाही तर का हलवू?
हो ना रे, घ्या घ्या जोर जोर. हा हलवा आता. घ्या आता. असं करा. अरे घ्या तोंडात गप करून टाकून. असा जवायचा, असा असा जवायचा, असा जवायचा ना, कप पक्का जवायचा, पक्का मोठ्या जवायचा. चालेल मग जातो मी.
जमा.
हो जाऊ जा, मोठ्यान जाऊ जा. हो चालेल मग, चला.
आधीच आपले खाला रे, अभी तो मैंने चालू किया है.
कंपनी वाली पोयरी मी Rikshavala पोशात कंपनी वाली पोयरी मी.
ओ काका, या या या, एक सीट, एक सीट. ओ ताई, ओ दीदी, या या, एक सीट आहे, एक सीट. इकडे इकडे एक सीट. ए सरक थोडा सरक, इकडे या. ए दीदी इकडे इकडे. ए काका, ये ये ये. ए सरक तिकडे, एक सीट घ्या, एक सीट घ्या. ओ काका, या या या. ओय इकडे ये, इकडे.
अरे उगाच रे गाज जसा तुझा.
अरे क सांगू तुला, घरातली अख्खी जिम्मेदारी मावच आली. ह आबा म्हातारा ह्या डवऱ्या झाला तर ह्या अर्धा मालच लागल का नाही? मग एक सीट भरतो, लवकर जातो ना निघून. तर तू अर्धून लागता असताना मला हे
मग आरडा शिकू आपण दोघं पण मग.
मग दोघंही शिकतो तर लवकर येत असा.
हो, आरडा आपलं दोघं बोलू.
आरडा अर्धू ना, एक सीट एक.
एक सीट, एक सीट, एक सीट, एक सीट. मावशी, ए मावशी, या पटकन.
ओ ताई, ओ दादा, ओ भाऊ, ये ये ये.
या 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 पटकन. एक सीट, एक सीट या.
ओ एक सीट या ना, या
कंपनी वाली
अहो या.
या ना, एक सीट एक, या
पोयरी मी
या लवकर.
या, एक फक्त एक.
Rikshavala पोशात कंपनी वाली पोयरी मी
ओ काका, या या या. 10 10
ओ
Rikshavala
या या
मावशी, या
पोशात.
या आपल्या लगेच या.
या, एक सीट एक. 10-10 रुपये जवार परत जवार 10-10.
या लवकर या.
ओ दादा, ओ दिदे, इकडे ये, बसून घे, बसून.
ए काका, या पटकन. या जवळ पडत या. एक सीट, एक सीट, एक सीट.
या या या. ओ काका, ओ मावशी, इकडे या, इकडे.
ओ या या या
एक सीट एक, जवार परत 10-10 रुपये.
या पटकन या
या ये या, बसून ये. ए सरक रे, सीट घ्या.
या या या.
ये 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 लवकर.
तानशी लागली आरडून आरडून.
ताण लागले हो.
तरी आरडून बंगलो बस पाणी पाणी
हो, पाणी देत असतात का?
आपल्या जवारला तू असा बोलशील, बालू शहरात असेल कसा बोलशील?
बोलो ना. आव काका, आव चाच्या, आव अंटी, आव बंटी, आव बीबी, आव चाच्या, असं तर बोलो न, बोलता तर येईल. अरे आता आरडायला शिकलो मग
शिकला. काय बोलते कंपनी?
काय कंपनी कंपनी मला कॅलरी फोन करेल, सांगा का बॅलन्स टाक ना तर सिम वय बंद करेन.
हा, मग तुझा सिम ना जिओ हुआ.
हो.
अरे ती तशीच बॅलेन्स संपना संपता रिचार्ज करायला होतील मग.
हा?
वा. आणि आबा रिक्षावाला?
हा बोल ना. अरे आबा ना रिक्षा चालू चालून म्हातारा हेन दौऱ्या झाला.
आ.
मग आता मीच रिक्षा व.
हा विमल
नाही रे, सोनाली.
कोणाला ना
तुला माहित होती ना?
विमल ना तो
हे चिंचोला फोटो नाही. ए ड्रायव्हर, हो का रे आज उगाच ह?
अरे हो ना हो.
हा.
अरे सकाळपासून तो उगाच का आता
अरे
अजून
रिक्षात पण ना बस, रिक्षात पण एक सीट होती पण
हा.
बस आता तो बस बना बसता तर लवकर जातो.
बसच ना,
हं?
लवकर जातो.
पण तो आज का उगाच रे? ओय, का रे उगाच कशाला? ह.
बीबी बीमार है अंदर है.
क.
बीबी बीमार है अंदर है.
कसं झाला हा?
भाकरीच नाही जेवत.
बाहेर कसं आहे ना?
अरे जेवण जेवती बाखेर खाते, त्याची उलटी डोकी हेल, खाल डोकी वर पाय हेल हो.
बाखेर ते खाते जेवण जेवती.
हो.
का तर रिक्षात ना बसतो.
अरे मग दान बिन घ्यान जातास?
जेलो तो.
No, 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 no.
ओ भगत मामा.
ओ हो ना. हा, कसं झाला? ये बस, ये ये घरात ये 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 घरात.
हा मेलो.
अरे ये ये घरात ये ये.
मला हसव ना ना रडवो ना. ना दारीत बसतो.
दारे बसत घरात बसतात दारे.
हो ना दारीत बस ना इथे बसतो दारीत.
दारे वाईट होते सर्वे नाही काय नाही. घरात बसतात हा.
मेला कसं दारा बनवतो हा.
घरात बसतात दारे. आणि कहा फिर झाली बर?
दाना यांना
कहा का झाला?
मेरे बीबी बीमार है अंदर है घरी.
हा.
3 दिवस झाला हा हात नाही लावेल.
कहाला बायकोला कहाला?
नाही भाकरीला 3 दिवस झाला हा.
बाकीला 3 दिवसाला हात. अहो उपाय पण तेलच घेऊन येत असतं पाहतो.
हो ना रे मामा विसरलो तेलच घेणे येऊ ना.
हा, फक्त तेलच घेऊन ये.
तेलाच नाही हाव.
हा.
फक्त तेलच आणि हाव.
हा
No, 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 no.
Bhagat शिकलो पण त्रासच माणसांचा. करे आलास?
हो आलो मामा आलो.
ये ये बस. आणि तेले नाही आलास?
याला ना मामा हँगे.
No, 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 no.
अरे याचं का भोजे करू? बायकाला नाही सांगितलं तर तेल घेणार आलास? थांब माझ्याकडे आण दे.
काय खरा नाही माझा.
No, no, no.
बरा पिल्लू छान देतात, वांगी बटाटे नेतात ना तर भाजी करून खातात तिकडे ना रे. चला जाऊ ना आता, बसली ना.
मग तू का कत?
हा बस, चला.
हा हा, अरे बसा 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 बस.
हा बसता ना, बस.
मागा पुढा घ्या, मागा पुढा घ्या.
हा हा.
जाऊ आता लगेच जाऊ.
कंपनी वाली पोयरी मी Rikshavala पोशात, कंपनी वाली पोयरी मी Rikshavala पोशा.